नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाविषयी. ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येत आहेत आणि त्यांनी एकत्र येण्याचा मार्ग आणि वेळ हाही अशा पद्धतीचा साधला आहे की ज्याच्यामुळे दोघांचंही सत्ताकारणाचं राजकारणसुद्धा साध्य होऊ शकतं आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड त्यांना इस्टॅब्लिश करता येईल. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट कळायला हवी की आता हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असं समीकरण नसून हे समीकरण आदित्य आणि राज ठाकरे असंही होऊ शकतं. कारण शिवसेनेतले भरपूर असे निर्णय सध्या आदित्य ठाकरे घेताना दिसत आहेत आणि मनसेचे सगळे डिसिजन हे आपल्याला राज ठाकरेच घेताना दिसतात. मग आता पुढचं समीकरण आपल्याला असं बघायला भेटतं का? हे दुसरं नवीन समीकरण असं आहे का की काका पुतण्या पुन्हा एकदा नवीन राजकारणात सक्रिय होत आहेत का दोन भावापुरतंच मर्यादित राजकारण पुढे जाणार आहे? कारण की जरी तुम्हाला समोर उद्धव ठाकरे दिसत असतील तरीही हा सामना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एकत्र नसून आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांचा असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. कारण आदित्य ठाकरे हे खूप वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत आणि त्यांनी सत्तेचा उपभोग पण घेतलेला आहे आणि मंत्रिपद पण भूषवलं आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे थोडेफार एकमेकांसमोर असतील असं दिसून येईल. आणि याचा दुसरा इम्पॅक्ट असा होऊ शकतो की निर्णय क्षमतेमध्ये जर आदित्य ठाकरेंची एंट्री होत असेल तर त्याचवेळी राज ठाकरे त्या निर्णयाला किती मान्यता देणार, हे कसं राहणार, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. दुसरं एक समीकरण म्हणजे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे. येस, दोन्ही मोठ्या ठाकरेंची मुलं जर निर्णय क्षमतेमध्ये एकत्र येऊन निर्णय घेणार असतील तर त्यांच्या समर्थकांना हे नक्कीच आवडेल आणि हा झालेला बदल त्यांना युवा पिढी स्वतःबरोबर जोडण्यासाठी फायदेशीरसुद्धा राहू शकतो. पण हे शक्य होईल का? कारण की आदित्य ठाकरे यांना आमदारकीचा अनुभव आहे, दुसऱ्या टर्मलासुद्धा ते निवडून आलेले आहेत. अमित ठाकरे पहिल्या टर्मला उभे राहिलेले पण नाहीत निवडून आले. तर हे कसं शक्य होणार आहे? पण यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंचंच पारडं पुढे जात आहे. आता आपण पाहू शकतो वातावरण निर्मिती तर खूपच चांगली झाली आहे, पण या वातावरण निर्मितीचा फायदा दोन्ही पक्षांना किती होतो आहे आणि दोन्ही पक्ष कसा समन्वय साधणार आहेत की जेणेकरून मराठी माणसाची मतं त्यांना मिळतीलच, त्याचबरोबर सत्ताकारणसुद्धा साधता येईल. कारण मुंबईमध्ये फक्त मराठी मतदानावरती महानगरपालिकेचे निकाल आपल्या बाजूने आणणं हे तेवढं सहज शक्य नाही आहे, हे दोन्ही ठाकरे बंधूंनासुद्धा माहीत आहे. त्यामुळे पहिला डाव तरी यशस्वी झाला आहे. आता पुढचे डाव कसे खेळत आहेत ते लवकरच पाहूया.